नमस्कार, शीतल्स किचनमध्ये स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत मस्त अशी एक नवीन रेसिपी शेअर करणार आहे, ती म्हणजे कोथिंबिरीचे कटलेट. बऱ्याचदा आपण वेगवेगळे कटलेट्स बघितले आहे, पण कोथिंबिरीचे कटलेट्स हे कधीच बघितलेले नाही. अगदी हेल्दी असे कटलेट आहे आणि करायलाही खूप सोपी आहे. तसेच हे लहान मुलांना तर हे कटलेट खूप आवडतील आणि हे कटलेट हेल्दी पण खूप आहे. यामध्ये आपण बऱ्याच प्रकारची पीठही वापरलेली आहेत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी मी कोथिंबीर घेतली आहे, ती स्वच्छ धुवून आपल्याला कट करून घ्यायची आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला हिरवी मिरची, लसूणचं वाटण करून घ्यायचं आहे. मिक्सरला हे मी घालून घेत आहे. त्यानंतर यामध्ये मी 1 चमचा जिरेही घालत आहे. मिक्सरला आपण हे बारीक असं वाटून घेऊ. आपलं वाटण तयार झालेलं आहे. आता आपण या ठिकाणी नाचणीचं पीठ, तांदळाचं पीठ आणि बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. तसेच या ठिकाणी मी अर्धी वाटी बेसनचं पीठही वापरणार आहेत. कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे. आता आपण यामध्ये सर्व पीठ हे घालून घेणार आहोत. यामध्ये मी तांदळाचं पीठ घातलं आहे. आता नाचणीचं घालून घेत आहे. त्यानंतर यामध्ये मी बाजरीचं पीठ घातलेलं आहे. यामध्ये तुम्ही ज्वारीच्या पिठाचाही वापर करू शकता किंवा तुम्हाला जे पीठ जास्त आवडतं ते तुम्ही जास्त घातलं तरीही चालेल. त्यानंतर या ठिकाणी मी अर्धी वाटी बेसन घातलेलं आहे. मिरची लसूणचं वाटण घालून घेतलं आहे. यामध्ये मी तीळ, ओवा आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. ओवा घातल्याने आपलं पोट हे दुखत नाही, त्यामुळे ओवा तुम्ही अवश्य घाला. त्यानंतर या ठिकाणी मी एक बॉईल बटाटा घेतलेला आहे, तो आता यामध्ये मी किसून घेत आहे. अशा प्रकारे जर किसणीच्या साहाय्याने बटाटा हा किसून घेतला तर याच्या गुठळ्या होत नाही. सॉफ्ट असा बटाटा आपला मॅश होतो. त्यानंतर आपण हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. आपल्याला या ठिकाणी पाण्याचा वापर करायला लागत नाही. अगदी तुम्हाला जर गरज भासली तर अगदी थोडंसं पाणी तुम्ही वापरू शकता. आणि घट्टसर गोळा आपण मळून घ्यायचा आहे. कटलेट बनवता येतील इतपत आपल्याला गोळा हा घट्ट बनवायचा आहे. अशा प्रकारे आपलं पीठ हे मिक्स करून झालेलं आहे. चपात्यांना पीठ भिजवतो त्या प्रकारे आपलं हे मिश्रण तयार झालं आहे. त्यानंतर आपण या ठिकाणी चीज क्यूब घेतलेले आहे, ते आता आपण बारीक कट करून घेणार आहोत. चीज क्यूब जर तुम्हाला थोडे जास्त घालायचं असेल तर मोठे कट केले तरीही चालेल. त्यानंतर या ठिकाणी मी 2 चमचे तांदळाचं पीठ घेऊन पाण्यामध्ये मिक्स करून घेत आहे आणि या ठिकाणी मी बारीक रवा घेतलेला आहे.
त्यानंतर आपल्याला या पिठाचे गोळे करून घ्यायचे आहेत. तुम्हाला हवा तो आकार कटलेटला देऊ शकता. या ठिकाणी तुम्ही स्टारचा किंवा स्क्वेअरचा किंवा हार्टचा आकारही तुम्ही देऊ शकता, पण या ठिकाणी मी गोलच आकार दिलेला आहे. यामध्ये मी चीज क्यूब ठेवून घेतलेला आहे आणि ते परत आपण गोळा करून घेणार आहोत आणि मस्त असा हातावर गोल गोल आकार आणि चारी सगळ्या बाजू आपण फिरवून घेणार आहोत. कटलेट हे किती मोठे करायचे किंवा छोटे करायचे हे तुमच्यावर आहे. या ठिकाणी मीडियम साईजचे कटलेट मी करून घेतलेले आहे. अशा प्रकारे आम्ही 4 ते 5 कटलेट बनवून घेतले आहे. आता आपल्याला हे तांदळाच्या पिठाच्या पाण्यामध्ये घोळवून घ्यायचे आहे, जेणेकरून रवा हा व्यवस्थित चिटकला जाईल. पाणी हे व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. त्यानंतर लगेचच आपण रव्यामध्ये हे घोळवून घेणार आहोत. सगळीकडून रवा आपल्याला व्यवस्थित लावून घ्यायचा आहे. हे कटलेट मी शॅलो फ्राय करत आहे, त्यामुळे तव्यावर तेल घालून घेतलं आहे आणि तव्यावर ठेवून घेत आहे. हवं तर तुम्ही यामध्ये डीप फ्राय पण करू शकता. डीप फ्राय केलेले कटलेटही खायला खूप टेस्टी लागतात. अशा प्रकारे सर्व कटलेट मी तव्यावर आता घालून घेत आहे. करायला एकदम सोपे आहे आणि मेन म्हणजे हे हेल्दी पण खूप आहे. लहान मुलांना तुम्ही असे कटलेट टिफिनलाही बनवून देऊ शकता. मुलं हे वेगळे प्रकार पाहून खुश होता आणि आवडीने खातात. तसेच या निमित्ताने मुलांच्या पोटात बरेचसे पीठही जातात. नाचणीचं पीठ किंवा नाचणीची भाकरी मुलं खायला कंटाळा करतात, तर तुम्ही अशा प्रकारे जर करून दिले तर मुलं आवडीने खातील. करायलाही सोपे, खायलाही टेस्टी, अगदी नवीन डिश आहे. बघा चीजही किती छान असं मेल्ट झालेलं आहे. आतपर्यंत आपण मीडियम गॅसवर तळून घेतले असल्याने हे खुसखुशीतही झालेले आहे. हवं तर तुम्ही डीप फ्राय केले तर तुमचे कटलेटही पटकन होतील. शॅलो फ्राय करायला आपल्याला 10 ते 15 मिनिटं लागतात. बारीक गॅसवर आपल्याला शॅलो फ्राय करायला लागतात, तेव्हाच ते कटलेट आतपर्यंत व्यवस्थित भाजले जातात. आपले कटलेट हे तयार झालेले आहे. तर कशी वाटली रेसिपी कमेंट्स करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, एक लाईक जरूर करा. परत भेटू एका नवीन रेसिपीसोबत. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.